Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल.
शिरूर तालुक्यातील केंदूर पाबळ गटातील जिल्हा परिषद उमेदवार प्रफुल्ल दादा शिवले यांच्या पत्नी सौ अंजली शिवले आणि पंचायत समिती गण उमेदवार सौ सुचिता सनी थिटे यांच्या प्रचार दौरा वडू आपटी परिसरामध्ये अतिशय उत्साहामध्ये आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये दौरा संपन्न होत असताना विविध ठिकाणी त्यांचे स्वागत अतिशय उत्साहामध्ये केले. यावेळेस या प्रचार दौऱ्यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये सविता थिटे, स्नेहल ढेरे, महेंद्र ढेरे, लाला तांबे, स्वप्नील शिवले, अमोल शिवले, दत्ता भंडारे, समीर देशमुख, अमोल भंडारे, विमल देशमुख, शीतल शिवले आणि रेखा शिवले उपसरपंच वडू यांनी प्रचार यंत्रणेत आपला सहभाग नोंदवला. यावेळेस त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार, मी वडूगावची रहिवासी शारदा भंडारे. अ, मी वडू गावामध्ये अ, एक तेरा वर्षापासून आ, लग्न होऊन आली आहे. तर अ, सगळ्यांच्या तोंडात नाव प्रफुल्लदादा शिवले यांचंच आहे. त्यांनी अ, वडूगावचं स्मारक अ, खूप छान आणि मोठं करायची तयारी त्यांनी ठेवली आणि तसा निधीही मिळवला. अ, कोविड काळातही त्यांनी खूप अ, मदत केली लोकांना, कारण अ, कोविड काळात असं वातावरण होतं की कोणीही घराच्या बाहेर पडू शकत नव्हतं, पण ते स्वतः तिथं जाऊन पेशंटची काळजी घेत होते. आणि दुसरं म्हणजे अ, प्रत्येक अ, रोडवर अ, लाईटची सोय, सगळ्या सोयी एकदम उत्तम केलेत. अगदी म्हाताऱ्या माणसापासून तर तरुणांपर्यंत त्यांचं नाव सगळ्यांच्या तोंडात आहे आणि ते अ, निवडून येतील.
मी प्र अंजली प्रफुल्ल शिवले, प्रफुल्ल शिवलेंची मिसेस. आत्ता त्यांनी पाच वर्ष सरपंचपद गोसवले आणि आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टीमधून त्यांनी जिल्हा परिषदेचं तिकीट भेटले. तर अ, त्यांची कामं खूप छान आहेत आणि मध्यंतरी आम्ही उज्जैन यात्रा पण काढल्या होत्या, त्याच्यामुळे आम्हाला लोकांचा खूप प्रतिसाद भेटतोय. आणि आत्ता केंदूर पाबळघाटामध्ये आम्ही प्रचार केला तर असा एकही दिवस गेला नाही की तिथं आम्हाला जेवण केलं नाही. इथून मागं असं होतं की अ, कार्यकर्त्यांना जेवण उमेदवार देत होता, पण मी पण पहिल्यांदाच पाहते की अ, उमेदवाराला म्हणजे रोज जेवण ना कोण ना कोण बोलवत होतं. आणि आता हे तर उज्जैन यात्रा झाल्या, पण पाठीमागं जेव्हा कोविड काळ होता तेव्हा आम्ही एक कोविड सेंटर उभारलं होतं प्र प्रफुल्ल शिवलेंनी. आम्ही म्हणजे घरातून सर्वजण म्हणायचो की कोणच बाहेर पडत नाही, तुम्ही पण पडू नका. पण त्यांना एक पहिल्यापासून समाजसेवेची खूप आवड.
नमस्कार, मी वडू गावातली आहे आणि वडू वडू गावामध्ये आमचे प्रफुल्ल शेठ शिवले हे सरपंच होते आणि सरपंच असताना त्यांनी खूप काही कामं केलीत. मग गोरगरीब महिलांसाठी, बचत गटांसाठी, शाळेतल्या शाळेसाठी बरीचशी कामं केली आहेत त्यांनी. आणि ज्या गरीब लोकांच्या लग्नांना, कुणाच्या दवाखान्याला, कोणी आजारी असेल तर प्रत्येक गोष्टीला ते अगदी तातडीने मदतीची त्यांची हजर असायची. आणि सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे आणि खूप कामाचं आणि विश्वासाचं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आता महाकाल यात्रा काढल्या, बरेच आम्ही प्रचाराला सुद्धा फिरलो. आता ते उभे आहेत राष्ट्रवादी राष्ट्रवादी गटात, केंदूर पाबळ गटामध्ये उभे आहेत आणि खूप छान कामं त्यांची आहेत. आता सगळीकडे त्यांचा एवढा गवगवा आहे की आता नवीन व्यक्तिमत्व आणि नवे उमेदीचा कुणीतरी नेता सगळ्यांना हवा आहे. त्यांचं स्वप्न आहे की शाळांमध्ये खूप प्रगती व्हावी, जिल्हा परिषद शाळा त्यांना खूप मोठी करायची आहे, पाण्याच्या टंचाईचं केंदूर पाबळ गटाचा प्रश्न ते सोडवणार आहेत. आणि एवढा विश्वासाचा माणूस आहे तर मला वाटतं की आणि निश्चितच ते निवडून येणार आहेत. पण तुम्हा सर्वांना, आमचं गावसुद्धा सगळे भरभरून त्यांच्या पाठीशी आहे आणि निश्चित सर्वांनी त्यांना अत्यंत प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मला आशा वाटते.
त्यांचा कोणता स्वभाव आपल्याला जास्त भावतो दादांचा?
त्यांचा स्वभाव त्यांचा स्वभाव खूप छान आहे. खेळीमेळीचं वातावरण असतं आणि बोलणं म्हणजे स्पष्ट व्यक्तिमत्व आहे. काय असेल तर ते स्पष्ट बोलणार, की कधी असं हे नाही, जे असेल ते स्पष्ट बोलणार. हा स्पष्टोक्तीपणा त्यांचा स्वभाव आम्हाला खूप आवडतो.
हा, रामकृष्ण हरी. हे प्रफुल्ल शिवले <clears throat> यांनी आम्हाला उज्जैनला नेलं होतं आणि त्यांच्या त्यांनी ब बरीच कामं केलेली आहे आमच्याकडं. तर आमची त्यांचा बहुत ब बरंच सहकार्य आहे.
कोरोना काळात काम करा.
त्यांनी काय काय कामं केली आपल्या गावात?
आता हे सरपंचपद भूषवले त्यांनी.
कोरोनाच्या काळात काय काय कामं केली कोरोनाच्या काळात?
केलं, गटर लाईन केली, रस्त्याची कामं केली.
महत्त्वाचं.
हां हां.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काय काय कामं केली?
ज्येष्ठ नागरिकासाठी भरपूर प्र- के जे आहे ते सुविधा केलेल्या त्यांनी.
म्हणजे शंभर टक्के आपला पाठिंबा शिवलेला शंभर टक्के.
पाठिंबा आहे, शंभर टक्के पाठिंबा आहे त्यांची.
आणि तुमच्या काय भविष्यात काय तुमच्या मागण्या?
हा,
एक ज्येष्ठ नागरिक या नात्याने काय मागण्या आहे त्यांच्याकडे तुमच्या भविष्यात निवडून आल्यानंतर काय तर मागणं असेल ना?
काय मागणी आहे ते आम्ही घेऊ त्यांच्याकडून साधून ते करून. हो.
प्रतिनिधी निलेश जगताप.
Dnyanlila News एक अष्टपैलू वाटचाल.